छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलचं लोकार्पण येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
कुठे काही मान्यता मिळते तर एक कॉलेजला मिळते, 2-5 वर्षानंतर दुसऱ्याला मिळते, 10 वर्षानंतर तिसऱ्याला मिळते. महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी एक दीड तासाच्या नंतर आपण तिथं पोहोचणार आहोत. माझी तुम्हाला विनंती आहे, मध्ये येऊन तुम्हाला बघायचं आहे तो कॅम्पस. पहिला टप्पा आता त्याचं लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत आपण त्याचं लोकार्पण एवढ्या येणाऱ्या महिन्याभरात आपण करणार आहोत. साधारणपणे 1000 ते 1500 विद्यार्थी राज्यभरातून कृषी महाविद्यालयाचे शिक्षण घेण्याच्यासाठी आपल्या मालेगावला येतील. 200-400 लोकांचा स्टाफ ते ज्ञानदानाच्यासाठी आपल्या मालेगावला असेल. आपल्याला तिथं दिसून येईल विद्यार्थिनींच्यासाठी हॉस्टेल, विद्यार्थ्यांच्यासाठी हॉस्टेल, प्रत्येक महाविद्यालयाचा स्वतंत्र कॅम्पस, ग्रंथालय, शेतकऱ्यांच्यासाठी भवन व्यवस्था, शेती महामंडळाच्या 650 एकर कॅम्पसपैकी 125 एकरवर ही डेव्हलपमेंट आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायची आहे. मला विश्वास आहे की तुम्हाला आनंद होईल. ते 1000-1500 विद्यार्थी, त्यांचे कुटुंब, त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक आपल्या मालेगावला जोडले जाणार आहेत. ते 5 कॉलेजेस जे आपण निवडलेले आहेत ते शेतकऱ्यांनी आधुनिक शेती कशी केली पाहिजे, आज बाजारामध्ये कशाची आवश्यकता आहे आणि मग आपण कोणत्या पिकांवर गेलो पाहिजे, हे शिक्षण देणारे ते 5 कॉलेजेस आहेत. मालेगावच्या उद्याच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी नव्हे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी ते कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी कार्य संपन्न करणार आहे.
एवढंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये ते 5 कृषी महाविद्यालयांना कशी मान्यता मिळाली त्याचं गुपित मुख्यमंत्री महोदय किंवा ज्यांच्या त्या काळामध्ये पण जे आपले नेते होते, कदाचित म्हणजे माननीय अजितदादा पवार, नाही तर पेपरवाले आणखी काढलं त्याने काय बरं, त्या काळात अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री होते. तर कसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने आपल्या मालेगावला 5 कृषी महाविद्यालय कसे मिळाले ते मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये, सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. ते 5 कृषी महाविद्यालय आपल्या मालेगावचे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या 4 जिल्ह्यांचं उद्याचं विद्यापीठ आपल्या काष्टीला, मालेगावला स्थापन होत आहे. की आपल्या सटाणा रस्त्याला लोढा मार्केटच्या शेजारी महिला व बाल रुग्णालय 100 खाटांचं, त्याचं उद्घाटन, त्याचं लोकार्पण येणाऱ्या 18 तारखेला ताई होणार आहे. मी मुद्दामून आज सर्व मंडळीला घेऊन जाणार आहे. 18 तारखेला फक्त महिला तिकडे राहतील, कारण तुम्हाला जागाच मिळणार नाही त्या दिवशी. माझी तुम्हाला विनंती आहे, ते 100 खाटांचं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले 100 खाटांचं जे आपलं महिला आणि बाल रुग्णालय आहे, आपण सर्वांनी ते पाहायला या. ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आनंद होईल, तुम्हाला अभिमान वाटेल. मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या सुविधा आहेत त्याच्या खालोखालच्या आजच्या घडीच्या आधुनिक टेक्नॉलॉजीच्या सुविधा आपल्या मालेगावच्या हॉस्पिटलमध्ये आपण निर्माण केलेल्या आहेत. लहान बच्चूंच्यासाठी जे बाळ जन्माला आलं त्याच्या काळजी घेण्याच्या पासून तर जी आमची बहीण, आमची आई तिकडं आलेली असेल पेशंट, त्यांच्यापर्यंतच सर्व काळजी घेण्याचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तिथले ऑपरेशन थिएटर बघितल्याच्या नंतर मेडिकल क्षेत्रातल्या लोकांनाही उद्या बोलवतोय मी, सर्व डॉक्टर्सला. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू शकतो, किमान आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये तरी असं शासकीय हॉस्पिटल नसेल.
आणि आपल्या मालेगावच्या एकाही खाजगी दवाखान्यामध्ये नसतील अशा सुविधा आपल्या या महिला रुग्णालयामध्ये आपण निर्माण केलेल्या आहेत. यापूर्वी मागच्या टर्मला ते मंजूर झालं होतं, 40 खाटांचं हॉस्पिटल होतं, जागा पुरायची नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्या घरामध्ये जेव्हा नवीन सदस्य येतो, महिला डिलिव्हरीला जाते, मी प्रत्येक ठिकाणी मुद्दाम बोलतो आहे, खाजगी दवाखान्यामध्ये 5-10 हजार रुपये बिल द्यावं लागतंय. सीझर केस झालंय तर 25-30 हजार रुपये बिल द्यावं लागतंय, आहे का नाही? मला आपल्याला सर्वांना आनंदाने सांगायचं आहे, आता मालेगावचं एकही पेशंट धुळे नाशिकला जाणार नाही.
बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो, निळं पडतो किंवा बाळाने आईच्या पोटात शी केली असेल किंवा बाळाला झटकी येतात, बाळाला जन्मतः काही कंजनायटल ॲनोमलीज असतात, त्याचे उपचाराकरिता बाळांना इकडे ठेवतो. किंवा बाळाला इन्फेक्शन झालं असो, बाळ व्यवस्थित दूध घेत नाही, बाळाला कावीळ झालेलं असेल, अशा काही गोष्टी किंवा बाळाला ब्लिडिंग वगैरे होत असेल, अशा बालकांना आम्ही SNCUमध्ये ॲडमिट करतो, त्यांचे उपचार करतो. ये कंगारू मदर केअर के लिए है. इसमें ये PNC ward है. यहाँ कंगारू मदर केअर के लिए, फीडिंग के लिए यहाँ पर सेपरेट चेयर्स दिए हैं, जिससे प्रीमेच्योर बच्चे जो कम दिनों में पैदा होते हैं उनको फीडिंग करना, बर्पिंग करना, उनका वज़न बढ़ने में आसानी होती है. जब वो माँ की छाती से लग के बेबी रहता है तो मम्मी की गर्मी मिलती है, मम्मी की तरफ से उसको स्टिमुलस मिलता है. वो बीच में सांस लेना कभी भूल जाता है तो उसको स्टिमुलस मिल के वो एनीमिया में नहीं जाता है, उसका वज़न भी अच्छा बढ़ता है, मम्मी का और बच्चे का बॉन्डिंग अच्छा होता है. तो इसके बहुत सारे फायदे हैं. मीडिया.
सप्लाई बंद इधर से।
ये मॉड्यूलर OT है.
याला साऊंड पण बघा, बाहेर का साऊंड नाही आला पाहिजे, साऊंड प्रूफ आहे.
अंदर होती है, यहाँ का सरफेस एंटीबैक्टीरियल होता है। ये जदीद टेक्नोलॉजी के हिसाब से पूरा बनाया हुआ है। इसके अंदर दो दो पेंडेंट हैं, जिसमें ऑक्सीजन का, एयर का, नाइट्रस ऑक्साइड का, वैक्यूम का सारे कनेक्शंस यहाँ पर दिए हैं। इसी तरह एक और सेट यहाँ पर है। मतलब ये है कि इस ओटी के अंदर एट ए टाइम दो टेबल हम ऑपरेशन के लिए ऑपरेट उसको फंक्शनिंग कर सकते हैं। फिलहाल एक रखा हुआ है, बाद में और एक करने वाले हैं। यहाँ से जो है कैमरा भी जो है कनेक्टेड किया हुआ है वाईफाई के थ्रू बाहर जो है सर्जरीज वगैरह के लिए डिस्प्ले किया जा सकता है।
असं हा कॅमेरा आहे मधला.
तिथून आपण स्क्रीनवर याला ऑपरेट करू शकतो. वायफायवरून कनेक्ट करून आपण कंट्रोल रूममध्ये बाहेर आणि तो मोठ्या स्क्रीनवर तिथून ऑपरेट करू शकतो.
पेशंटला पण
तो पेशंटच्या जवळ घेऊन तो आपण त्याला ऑपरेट करू शकतो.
लाईट का महत्व बताओ. ये जो लाईट है, सनलाईट.
दुसरी गोष्ट, या पेंडंटमध्ये आपल्याला इलेक्ट्रिक सप्लाय पण त्यांनी दिली आहे. कोणताही वायर घेऊन आपण इथं मशीन इथून डायरेक्ट लावून आपण इथं सिरिंज पंप, इन्फ्युजन पंप इथच्या इथूनच आपण पेशंट जवळ जायला वेगवेगळं. हा फ्लेक्झिबल आहे, हा कुठे जाऊ शकतो, पेशंटच्या कोणत्याही बाजूला जाऊ शकते, लेफ्ट, राईट, अप, डाऊन. चालू ऑपरेशनमध्ये पण आपण याच्यावर ऑपरेट करू शकतो. कॅमेरानुसार क्लिअर दिसेल आपल्याला तिथं कुठं कुठं लावायचं आहे, काय करायचं.
त्यांना नुसतं एक शॉर्ट क्लिप घेऊया.
ऑन ऑन करू का?
मग ज्यांना आईकडे द्यायची गरज आहे, ते स्टेबल आहेत, ते मम्मी जेव्हा शिफ्ट होईल बाहेर ते मम्मीकडे जातात, नाहीतर ॲडमिशन करिता राहिलं तर SNCU आहे. ICU KIA हुआ है.
ही वरतीच आहे.
जो मदर ज़्यादा सीरियस हैं, जिनको ज़्यादा मॉनिटरिंग की ज़रूरत है, उनको यहाँ रखकर मॉनिटर किया जाएगा. और कुछ पेशेंट्स ऐसे रहते हैं जिनमें बहुत ज़्यादा बीपी बढ़ा हुआ हो, जिनको झटके आने का डर रहता है, या कोई पेशेंट को खुदा न खास्ता कभी डिलीवरी के टाइम पे या बाद में या उसके पहले भी झटके आ जाते हैं, उनको मैनेज करने के लिए यहाँ एक्लेम्पसिया रूम किया गया है. यहाँ उनकी मॉनिटरिंग के वास्ते सेपरेट रूम किया गया है और सेंट्रलाइज ऑक्सीजन का भी यहाँ पर इंतज़ाम है. उनके लिए मॉनिटर्स वगैरह भी आए हैं.
एक मिनिट.
ये मॉनिटर यूनिट है.
ते घे रे, तुम्हाला घ्यायचं. थांबा थांब मॅम, कॅमेरा.
मॅम, एक मिनिट. बाई.
ये मॉड्यूलर डिलीवरी रूम हमारे यहाँ पर। मैं डॉक्टर बीबी फातिमा हूँ, बच्चों की स्पेशलिस्ट डॉक्टर, बाल रोग तज्ञ, क्लास 1 ऑफिसर आहे मी. आपल्या महिला व बाल रुग्णालयामध्ये 4 मॉड्युलर डिलिव्हरी रूम्स आहेत. इथे 10 बेडची क्षमता आहे आणि नवीन टेक्नॉलॉजीनुसार सर्व डिलिव्हरी रूम्स जे आहेत खूप छान बनवलेले आहेत. हे जे सर्फेसेस आहेत हे अँटीबॅक्टेरियल सर्फेसेस आहेत आणि इथे चार चार डिलिव्हरी रूममध्ये कुठल्या पेशंटला मॉनिटरिंगकरिता ठेवायचं आहे किंवा डिलिव्हरीकरिता जे आहेत पेशंट्स त्यांना इथे मॉनिटर करून डिलिव्हरी करून आईला आपण बाजूच्या घरात शिफ्ट करू शकतो. मॉड्युलर डिलीवरी रूम है. महिला व बाल रुग्णालय में 4 मॉड्यूलर डिलीवरी रूम बनाए हैं. 10 बेड की क्षमता है और यहाँ पर जदीद टेक्नोलॉजी के हिसाब से सारी सहूलत है और यहाँ पर जो सर्विसेज हैं वो एंटीबैक्टीरियल सर्विसेज हैं. यहाँ सारी सहूलतों के साथ में मम्मी और बेबी के लिए बनाए गए हैं.
जसं आता आपण या धरणावर आहोत, त्याच पद्धतीने इतर पण जे काही प्रकल्प पूर्ण झाले त्याच्यामध्ये महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी मालेगाव, एकाच वेळेस 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज त्याच्या पहिल्या फेजचं लोकार्पण येणाऱ्या महिन्याभरात त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्याचंही पाहणी करण्याच्यासाठी गावागावातनं नागरिक येतात. प्रत्यक्ष तो प्रकल्प काय आहे, आज त्याची वस्तुस्थिती काय आहे, ते त्या ठिकाणी त्यांना माहिती दिली जाते. त्याच पद्धतीने 100 खाटांचं महिला व बाल रुग्णालय त्याचं लोकार्पण येणाऱ्या 18 तारखेला त्या ठिकाणी आरोग्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे आणि ते पण पाहण्याच्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आज आम्ही जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलचं लोकार्पण येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्यक्ष पाहणं, नाहीतर मग आम्ही कागदावर म्हणा किंवा असं माहिती देत असताना काही वेगळी बाब असते आणि प्रत्यक्ष वेगळी बाब असते. तर कान डोळ्याचं अंतर जे आपण बोलतो त्या दृष्टिकोनातून ह्या प्रत्यक्ष विकास कामांना भेटी त्या ठिकाणी आयोजित करण्यात.